First call. Jaigaon Sporting Club Jaigaon versus Nagar Sporting Club Pulgaon. Jaigaon Sporting Club Jaigaon versus Nagar Sporting Club Pulgaon.
झाला का ऋषभ?
Quarter final match, Garjana Wardha versus Sai Vidarbha, first call. Garjana Wardha versus Sai Vidarbha, main section, first call. Garjana Wardha versus Sai Vidarbha, main section, first call. Vidyut Mohadi versus Tanaji Vyayamshala Khamgaon, first call. Jaigaon Sporting Club Jaigaon versus Nagar Sporting Club Pulgaon, first call. Garjana Wardha versus Sai Vidarbha, first call.
Join व्हा काही सर्वांनी, लवकर लिंक शेअर करा सर्वांना. काहीच यानंतर क्वार्टर फायनलचे सामने होणार आहे थोड्याच वेळात. सर्वांनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, त्यामध्ये सर्व अपडेट मी तुम्हाला देत असतो. वर्धाचा सामना नाही सुरू आहे भाऊ, हाच सामना लाईव्ह दाखवणार आहे आता. वर्धाचा सामना क्वार्टर फायनल आहे डायरेक्ट. थर्ड रेड. तिकडे तरुण उत्साही दिवसावर वत्सगुल्म वाशिम सुरू आहे. Raider out, 1 point Gondia. Sai स्पोर्ट्सचं quarter final आहे मित्रा वर्धासोबत, Pre Quarter झाल्यावर. हा भाऊ, तो मॅच दाखवतोस, काही टेन्शन घेऊ नका. Sai sports Vidarbha versus Garjana Wardha quarter final match दाखवाच लागते तो. यवतमाळ नाही आहे भाऊ. Raider out, 1 point Satargaon. Pre क्वार्टरचे 4 झाले मित्रा, 4 3 झाले, 3 सुरू आहे. 3 ग्राउंडवर माणसाच्या मॅचेस सुरू आहे, तिन्ही ग्राउंडवर Pre Quarter मॅचेस सुरू आहे. कुणाल जाधवचा दादा वन साईड मॅच आहे, तो गावातल्याच टीमसोबत आहे, असा प्रॉपर या दिवसातल्या तरुण सोबत.
त्यामुळे तो वन साईड मॅच आहे. हा आमच्या गावातली टीम आहे सातारगावची, त्यामुळे हा मॅच दाखवत आहे. हो भाऊ, आमच्या गावची टीम आहे. Raider out, 1 point Satargaon. Kalpesh Mandari भाऊ सातारगावचा रेडर. आकाश पिकलमुंडे आहे ना बाबा विद्युत मोवाडीमध्ये, त्यांचा मॅच आहे यानंतर. गाईज, लाईक करा सर्वांनी व्हिडिओला. तिकडे पाठशाला आर्मी वर्सेस समर्थ अमरावती सुरू आहे. तो मॅच आपण HD क्वालिटीमध्ये अपलोड करू. त्या मॅचचं काही टेन्शन घेऊ नका. सुपर रेड मे बी झाली आहे मित्रांनो. बघूया किती पॉईंट मिळणार आहे आता. बोनस प्लस 4 पॉईंट्स. 5 पॉईंटची रेड झालेली आहे मित्रांनो. Bonus plus 4 points Gondia. हो भाऊ, साई स्पोर्ट्स गर्जना वर्धा आणि चांदूर बाजार हे क्वार्टर फायनलला पोहोचलेले आहे टीमा, ज्यामध्ये एक क्वार्टर फायनल आपल्याला मिळाला आहे. साई स्पोर्ट्स वर्सेस गर्जना वर्धा यांचं होणार आहे पहिलं क्वार्टर फायनल. ठीक आहे भाऊ, लाईक करून दे व्हिडिओला. Raider out, 1 point Gondia. इकडे स्कोर आहे वत्सगुल्म वाशिम 20 पॉईंट आणि तिवसा 4 पॉईंट. वन साईड सुरू आहे मित्रा सध्या मॅच. 1 पॉईंट गोंदिया. निखिल भाऊ रेडर सातारगावचे. हो भाऊ, साईचाच मॅच दाखवतो. साई स्पोर्ट्स गर्जना वर्धा, तो मॅच कन्फर्म आहे, तो दाखवतो. बरं ठीक आहे भाऊ, डेल्टा पण आहे. Raider out, all out, 1 plus 2 3 points Gondia.
टाईम आउट आहे गाईज. आणि या टाईम आउटमध्ये तुम्हाला सर्वांना एक महत्त्वाची सूचना आहे. जर तुम्हाला सोलर झटका मशीन हवी असेल तर दास ॲग्रीकेअर सोलर झटका मशीन हे शॉप तिवशाला उपलब्ध आहे. आजच यांची भेट घ्या आणि अत्यंत कमी दरात तुम्हाला सोलर झटका मशीन या इथे मिळणार आहे. तुम्ही घरबसल्यासुद्धा मागवू शकता. त्यामध्ये कंडिशन आहे, तुम्हाला डिलिव्हरी चार्ज भरावा लागेल. जर तुम्ही तिवशाला राहत असाल किंवा तिवसा तहसीलमध्ये कुठेही असाल तर तिवशाच्या शॉपला व्हिजिट करा. देवरावदादा हायस्कूलच्या बाजूला, अगदी बाजूला यांचं शॉप आहे. आकाश भाऊ आहे भाऊ, नागपूर कबड्डी मॅच आकाश भाऊ आहे ना. स्टार रेडर कल्पेश मंडारी हो भावा, सातारगावचे रेडर आहे कल्पेश मंडारी, 10 नंबर जर्सी घालून आहे.
Half time score on court number 2, Tarun Usai Tiwasa versus Vatsagulm Washim.
Hello.
Tarun Usai Tiwasa 4 point, Vatsagulm Washim 24 point.
Raider safe 1 point Gondia.
Washim संघ 18 गुणांनी आघाडीवर मध्यंतरापर्यंत.
नगर पुलगावचा ठीक आहे ना भाऊ, यानंतर बघू ना.
हॅलो, RIGK महिला संघ मानोरा डायसशी संपर्क साधा. महिला RIGK महिला संघ मानोरा कृपया डायसशी संपर्क साधा.
कल्पेश मंडारी स्टार रेडर सातारगावचा 2 पॉईंट.
डायससमोर जी मंडळी उभी आहे त्यांना विनंती आहे तर त्यांनी गॅलरीवर बसून घेण्याची कृपा करा.
हा सातारगावचा मॅच आहे यार, आमच्या टीम, आमच्या गावातल्या टीमचा, त्याच्यामुळे दाखवावंच लागते match.
डायससमोरील मंडळी.
Raider safe 1 point Gondia. तिवशाला सुरू आहे भावा मॅचेस आहे, तिवसा जिल्हा अमरावती. इकडे दुसऱ्या ग्राउंड सुद्धा वन साईड मॅच सुरू आहे भावा, तिवसा वर्सेस वाशिम, तिवसा 4 वाशिम 22. वन साईडच मॅच आहे सगळे. Raider out 1 point Gondia. आणि त्या ग्राउंडवर तिकडला मॅच चांगला सुरू आहे मित्रांनो. Samarth Amravati versus Garjana, sorry Pathshala Arvi. Samarth Amravati versus Pathshala Arvi. 3-3 point आहे दोन्ही संघाचे आणि ते हाफ टाईम झालेला आहे. मॅचेस तिवशाला सुरू आहे भाऊ, जिल्हा अमरावती.
इकडे तिवसाचे 4 पॉईंट आहे आणि वाशिमचे आता 25 पॉईंट झाले. वत्सगुल्म वाशिम. आणि त्या ग्राउंडवर तिकडे समर्थ अमरावती वर्सेस पाठशाला आर्वी. समर्थ अमरावती 3 पॉईंट, पाठशाला आर्वी 4 पॉईंट. एका गुणाची आघाडी पाठशाला आर्वी या संघाकडे आहे तिकडे. हा मॅच वन साईड झाला मित्रांनो. तो मॅच चांगला सुरू आहे, तो आपण रेकॉर्ड करताय, लाईव्ह अपलोड करून देऊ. मॅच संपलेला आहे.
Half time score on court number 1, Sadak Arjuni versus Satargaon. Gondwana Sadak Arjuni score 16 point.
हो भाऊ, आकाश भाऊची मॅच दाखवतो.
Navyuvak Satargaon score 4 point. Sadak Arjuni संघ 12 गुणांनी आघाडीवर मध्यंतरामध्ये.
जसा आता तसा समर्थ अमरावतीची मॅच सुरूच आहे भावा, पाठशाला आर्वी सोबत. 5-5 पॉईंट आहे दोघांचे. तो मॅच लाईव्ह आपलं, सॉरी, HD क्वालिटीमध्ये अपलोड करतो मी चॅनलवर आपल्या. समर्थ अमरावती वर्सेस पाठशाला आर्वी. वाशिम नाही भाऊ, असं सांगता येत नाही वाशिम मारण म्हणून, टीम चांगली आहे. Raider out, 1 point Satargaon. अतिशय सुंदर पकड इथे अमन मनोहर याची. सातारगावचा डिफेंडर, रेडर, ऑलराऊंडर सगळंच आहे.
तरुण उत्साही क्रीडा मंडळाचे अध्यक्ष माननीय कैलासभाऊ पेठे यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी.
नयन डिफेंडर आहे दोस्ता, नयन नाही जात.
कैलासभाऊ पेठे. त्याचबरोबर विद्यार्थी युवक संघ नागपूर या संघाचा कर्णधार याला सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी.
चांगला आहे पण भावा, या माझ्या गावातला मॅच आहे, त्याच्यामुळे हा लाईव्ह दाखवा लागला यार, गावातले लोक पाहत आहे. तो मॅच अपलोड करतो ना मी, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. चांगला HD क्वालिटीमध्ये अपलोड करतो. Time out Satargaon.
मंडळाचं सन्मान चिन्ह हे माननीय मंडळाचे अध्यक्ष कैलासभाऊ पेठे. संघ येते काय? या या पूर्ण संघ या बेटा.
नयन पकड मारे भाऊ एखादी.
विद्यार्थी युवक संघ
त्याचं लक्ष नाही दोस्ता, तिकडे आहे तो, मॅचमध्ये आहे.
यांनी या स्पर्धेमध्ये, या आयोजनामध्ये आपला सहभाग दिला होता.
नाही भाऊ, गाडगे बाबा अमरावती नाही आहे.
त्यांना सन्मान चिन्ह देणं हे मंडळाचं काम आहे. त्या अनुषंगाने माननीय कैलासभाऊ पेठे यांना विनंती करतो की त्यांनी या संघाला हे सन्मान चिन्ह प्रदान करावं.
सातारगावचे प्लेअर. गाईज, संध्याकाळी सर्व सेमीफायनलचे मॅच आहे आणि महिलांचं सुद्धा क्वार्टर सेमी सगळं संध्याकाळी आहे. महिलांचं फायनल 6 वाजता आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. मी त्यावर तुम्हाला अपडेट देतोच. मॅच सुरू झाला की कोणाचा मॅच आहे संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. लिंक तुम्हाला लाईव्ह चॅटमध्ये दिलेली आहे. आवाज दादा, डीजेचं गाणं लागलं म्हणजे मला म्यूट करावं लागते, तुम्ही समजून घेत जा यार. डीजेवर जर गाणे लागले तर म्यूट करावं लागते, यूट्यूबची पॉलिसी आहे. आपण डीजेचे गाणे लाईव्हमध्ये दाखवू नाही शकत. गौरव वाघ, तू आहे नाही का भाऊ इथं मॅच पाहिले? घरी आहे वाटते.
तरुण उत्साही क्रीडा मंडळ तिवसा यांच्या वतीने भव्य दिव्य अशा राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धाचं आयोजन
हा भाई, कॉपीराईट.
श्री देवराव दादा हायस्कूलच्या क्रीडांगणावर करण्यात आलं आणि या स्पर्धेचा हा तिसरा दिवस.
हो भाऊ, कळंबला सुरू आहे मॅचेस. NCK स्पोर्ट्सवर लाईव्ह आहे, बघून घ्या तुम्ही. Bonus Gondia, third raid.
आज पुरुषांचा अंतिम सामना हा रात्री 8 वाजता खेळवला जाईल. त्याचप्रमाणे महिलांचा अंतिम सामना हा 7 वाजता खेळवला जाईल. त्यामुळं तिवसा शहरातील, तिवसा तालुक्यातील सर्व क्रीडाप्रेमींनी या अंतिम सामन्याचा लाभ घेण्याकरता क्रीडांगणावर येण्याची कृपा करावी आणि या दोन्ही अंतिम सामन्याचा लाभ घ्यावा, आनंद घ्यावा.
Raider out, 1 point Gondia.
या स्पर्धेचे आयोजक माननीय राजेश भाऊ वानखडे, तिवसा विधानसभा निवडणूक प्रमुख या स्पर्धेचे आयोजक आहे. आधार फाउंडेशन अमरावती द्वारा संचालित तरुण उत्साही क्रीडा मंडळ तिवसा यांचं हे असं भव्य दिव्य आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे.
Raider out, 1 point Gondia.
धन्यवाद.
Main section second call. Main section second call. Vidyut Krida Mandal Mohadi versus Tanaji Vyayamshala Khamgaon. Jaigaon sporting club Jaigaon versus Nagar sporting club Phulgaon. Main section second call.
हो भाऊ, आता हारते वाटते भाऊ.
Jaigaon sporting club Jaigaon versus Nagar sporting club Phulgaon. Main section second call. Vidyut Mohadi Tanaji Vyayamshala Khamgaon second call. Jaigaon sporting club Jaigaon versus Nagar sporting club Phulgaon. Main section second call.
1 point Gondia.
या राज्यस्तरीय स्पर्धेचं बक्षीस वितरण माननीय Chandrashekharji Bawankule साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भाजपा यांच्या हस्ते होणार आहे.
4 minute. क्रॉस लाईनवर लावलं मित्रांनो. सातारगावने
तरी सर्व क्रीडाप्रेमींनी या बक्षीस वितरणाकरता आणि अंतिम सामना बघण्याकरता श्री देवराव दादा हायस्कूल क्रीडांगणावर येण्याची कृपा करावी.
1 point Gondia. Time out Gondia. Time out आहे. राजा दादा शेख, तरुण दिवसाचे रेडर, ऑलराऊंडर सगळंच. Third raid. मोहाडीचा मॅच यानंतर आहे भावा. अरे भाऊ संकेत भाऊ, तू यार डोळे लावून आहे काय? स्कोर एवढा मोठा स्क्रीनवर दिसून राहिला नाही का यार तुला? कसे प्रश्न विचारतो तुम्ही कमेंटमध्ये, काही समजत नाही. Raider out, 1 point Gondia. 1 point Gondia. हा भाऊ घाई करून राहिली, आता काय करणार, शेवट शेवट राहिला आहे.
ज्या संघाचे आता राऊंड आहे नाही त्यांनी फेर घेऊन जाण्याची कृपा करावी. जो संघ सध्या स्पर्धेबाहेर गेलेला आहे त्या संघांनी आपला फेर घेऊन जाण्याची कृपा करावी.
Raider out, all out, 1 + 2 3 point Gondia, bonus Satargaon. आता क्रॉस लाईन लावली आहे मित्रा. पाठशाला आरवीचा, हा अच्छा असा विचार ना भाऊ. पाठशाला आरवी 8 पॉईंट आणि समर्थ अमरावती 10 पॉईंट. अमरावती 10 गुणांनी समोर आहे. Raider out, 1 point Satargaon. जळगावचा record करून पाठवून भावा चांगला HD क्वालिटीमध्ये. मॅच ओव्हर झाला मित्रांनो. सडक अर्जुनी गोंदिया हा संघसुद्धा क्वार्टर फायनलला पोहोचलेला आहे. आणि यानंतर विद्युत मोहाडी वर्सेस खामगाव यांचा मॅच होणार आहे. आणि त्याचबरोबर जळगाव वर्सेस कोण आहे माहीत नाही, पुलगाव आहे, यांचा मॅच होणार आहे. लाईव्ह स्ट्रीम एंड करतो मित्रांनो, 5 मिनिटात पुन्हा लाईव्ह येतो. अमरावतीची दाखवू का यार? लाईव्ह स्ट्रीम एंड करतो तो आता. अमरावतीचा मॅच रेकॉर्ड करत आहे, अपलोड करतो मी, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. हाफ टाईम झाला मित्रांनो. काहून वन साईड झाला.
किती काय
आहे 86. साईचा मॅच दाखवतो बा. साईचा मॅचला टाईम आहे, क्वार्टर फायनलचा राऊंड आहे त्यांचा. आधी Pre Quarter सुरू आहे पहिली, तर प्री क्वार्टरचे 2 मॅच बाकी आहे. प्री क्वार्टरचे 2 मॅच झाले का नंतर क्वार्टरचा मॅच आहे. पहिलाच मॅच आहे साई स्पोर्ट्स विदर्भ वर्सेस गर्जना वर्धा. चांगला सामना होणार आहे आणि तो मॅच लाईव्ह दाखवतो, काहीच टेन्शन घेऊ नका. जळगावचा मॅच लागायचा आहे भाऊ, टीम यायची आहे सध्या ग्राउंडवर.
बार मारते रे.
जेवला काय रे?
अबे गायब लवकर मारते नाही तर तुम्हाला.
दादा, इकडे दाखवून एकदा दाखवून दे.
समज अर्जुनी झाला फिक्स.
भावांनो, व्हॉट्सअपला जॉईन व्हा, त्यामध्ये सर्व डिटेल तुम्हाला दिलेली आहे, कोणती टीम आहे क्वार्टरला, कोणाचा मॅच आहे. म्हणून म्हणतो लवकर लवकर व्हॉट्सअपला जॉईन व्हा, लिंक तुम्हाला दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपला जॉईन व्हा. हा मॅच रेकॉर्ड केलेला आहे मित्रांनो, हा मॅच रेकॉर्ड केलेला आहे, अपलोड करतो मी. थोडा लेट तुम्हाला पाहायला मिळेल, पण चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळेल. वाशिमची मॅच आता झाली भाऊ, वाशिम क्वार्टरला गेली डायरेक्ट. आता डायरेक्ट क्वार्टरचा मॅच आहे. आणि हे सातारगावचे प्लेअर पहा मित्रांनो, श्रीकांत भाऊ पडघार. हात दाखव, हात आता दिसले पाहिजे. हा जमलो सातारगावचे प्लेअर. ते तर पहिले तोंड दाखवून घेते बा.
Half time score on court number 3, Pathshala Army versus Samarth Amravati.
हे बाला भाऊ, बाला Lande.
Pathshala Army score 8 point, Samarth Amravati 11 point. Samarth Amravati is leading by 3 point in half time. मध्यंतरापर्यंत अमरावतीचा संघ 3 गुणांनी आघाडीवर.
खामगाव वर्सेस विद्युत मोहाडी भावा.
गर्जना क्रीडा मंडळ Wardha versus Sai sports Vidarbha,
timepass चालू आहे मित्रांनो, चार्जिंग खतम होऊन जाईल तर मग तुम्हाला क्वार्टर फायनल दाखवायला नाही मिळणार.
quarter final match,
timepass सुरू आहे. हा मॅच रेकॉर्ड करताय, अपलोड करून देतो. आता लाईव्ह स्ट्रीम एंड करतो, 5 मिनिटं थांबा फक्त, पुन्हा live येतो.
second call, Garjana Wardha versus.